पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उरण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर 13 नोव्हेंबर रोजी भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शाह यांच्या समवेत भाजपच्या सर्वच्या सर्व 21 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री तथा रायगड जिल्हा संपर्क मंत्री आशिष शेलार, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी तथा उरणचे तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी कोट नाका श्री राघोबा मंदिर येथून उरण नगर परिषद कार्यालय निवडणूक कार्यालयापर्यंत संपूर्ण उरण शहरातून भाजपच्या वतीने भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीतील रथामधून नामदार आशिष शेलार, भाजपा नेते बाळासाहेब पाटील, आमदार महेश बालदी, भाजपा उत्तर रायगडचे अध्यक्ष अविनाश कोळी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शोभा कोळी शाह शहरातील नागरिकांना संबोधित करत होते. घोषणाबाजी आणि शक्ती प्रदर्शन करत निघालेल्या या 550हून अधिक कार्यकर्ते सहभागी झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या उरण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणूक अर्ज भरण्यासाठी निघालेल्या या रॅलीत भाजपच्या विविध सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरण नगर परिषदेच्या थेट जनतेतून निवडल्या जाणाऱ्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे उरण शहराध्यक्ष कौशिक शहा यांच्या पत्नी शोभा कोळी शहा यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. तसेच प्रभाग क्रमांक 1 मधून रजनी सुनील कोळी, जवींद्र लक्ष्मण कोळी, प्रभाग क्रमांक 2 मधून रिबेका रवींद्र मढवी, नंदकुमार बाबाजी लांबे, प्रभाग क्रमांक 3 मधून नम्रता प्रवीण ठाकूर, सुरेश वामन शेलार, प्रभाग क्रमांक 4 मधून संदीप शशिकांत पानसरे, रोशनी सचिन थळी, प्रभाग क्रमांक 5 मधून हिदा हमीद सरदार, जसीम इस्माईल गॅस, प्रभाग क्रमांक 6 मधून स्नेहल कासारे, रीना पाटील, प्रभाग क्रमांक 7 मधून शाहिस्ता इब्राहिम कादरी, रवी यशवंत भोईर, प्रभाग क्रमांक 8 मधून पूर्वा वैवडे, रोहित नितीन पाटील, प्रभाग क्रमांक 9 मधून गणेश पाटील, सायली पाटेकर आणि प्रभाग क्रमांक 10 मधून राजेश ठाकूर, सायली म्हात्रे, दमयंती म्हात्रे अशा 21 उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा उरणचे तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला.